आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तरुणीला पत्ता विचारण्याच्या बहाण्याने थांबवून अश्लील हावभाव करून पळून गेलेल्या नराधमाला नेरळ पोलिसांनी काही तासातच बेड्या ठोकल्या. नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या डिकसळ इथल्या रायगड हॉस्पिटल समोरच्या कर्जत कल्याण राज्य महामार्गावर हा प्रकार घडला होता. मात्र पळून गेलेल्या आरोपीचा नेरळ पोलिसांनी काही तासातच शोध घेत त्याला गजाआड केलंय. आरोपी हा बदलापूर सोनिवली इथला असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिला सुरक्षिततेला प्राधान्य देत अवघ्या काही तासातच पोलिसांनी आरोपीला गजाआड केल्याने नेरळ पोलिसांचं सर्वत्र कौतुक होत आहे. पंचवीस मार्च रोजी रात्रीच्या सुमारास डिकसळ इथल्या रायगड हॉस्पिटलमध्ये कार्यरत असलेली ही महिला आपल्या नोकरीवरून घरी जाण्यासाठी भिवपुरी रोड स्थानकाच्या दिशेने जात होती. त्यावेळी ती भाऊसाहेब राऊत शाळेच्या अलीकडे मुख्य रस्त्यावर पोहोचली असता एका दुचाकीस्वाराने तिला पत्ता विचारण्याच्या बहाण्याने अडवलं. सदर तरुणाने खोपोलीकडे जाण्याचा रस्ता कुठून जातो असं विचारलं. तिने हाताने रस्ता दाखवला, मात्र त्यावेळी आजूबाजूला कोणी नसल्याचा आणि अंधाराचा फायदा घेत आरोपीने तिच्यासमोर अश्लील हावभाव करत स्वतःचा प्रायव्हेट पार्ट त्या तरुणीला दाखवण्याचा प्रयत्न केला. अचानक घडलेल्या या घटनेमुळे पीडित तरुणी घाबरली आणि तिने तिथून पळ काढला. त्यानंतर तातडीने तिने रायगड हॉस्पिटलमध्ये जाऊन मदत मागितली आणि नंतर थेट नेरळ पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. नेरळ पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून त्वरित तपास सुरू केला. प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी महिला पोलीस उपनिरीक्षक प्राची पागे यांना गुन्ह्याचा तपास सुरू करण्याचे आदेश दिले. त्यानंतर पोलिसांनी त्वरित चक्रे फिरवत सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने आरोपीच्या दुचाकीचा क्रमांक मिळवला. तसंच कर्जत, डिकसळ, पेट्रोल पंप, हुतात्मा चौक, नेरळ पोलीस ठाणे आणि शेलू परिसरातील सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर आरोपीचा माग लागला. संपूर्ण माहिती तपासून आणि वाहन क्रमांकाच्या मदतीने पोलिसांनी आरोपीचं घर बदलापूरमधल्या सोनिवली गावात असल्याचं काढलं. त्यानंतर तातडीने कारवाई करत मध्यरात्री दोन वाजता छापा टाकत पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं. विजय चंद्रकुमार तेलगर वय चौतीस असं या आरोपीचं नाव असून त्याला दुचाकीसह अटक करण्यात आली आहे. दरम्यान महिला सुरक्षिततेला प्राधान्य देत अवघ्या काही तासातच पोलिसांनी आरोपीला गजाआड केल्याने नेरळ पोलिसांचं सर्वत्र कौतुक होत आहे.